सांगलीकरांची क्रीडा नगरी पुन्हा एकदा गौरवान्वित झाली आहे पॉवर लिफ्टिंग या क्रीडा प्रकारात उल्लेखनीय कामगिरी करणारा अमित पाटील यांना मेजर महाराष्ट्र पुरस्कार हजार ने पुरस्कार सन्मानित करण्यात हा सोहळा नुकताच पार पडला हॉकी लेझंड पद्मभूषण मेजर धानचंद क्रीडा पुरस्कार समिती आणि कालीरावण फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार देण्यात आला गेल्या पाच वर्षांपासून अमित पाटील हे पॉवर लिफ्टिंग क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करतात त्यांच्या या मेहनतीला आणि प्रावीण्याला मान्यता देत त्यांना हा मानाचा पुरस्कार मिळाला अमित पाटील यांना या प्रवासात कोच विशाल देवकर मार्गदर्शक विशाल जाधव आणि मोहन चौगुले यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं सांगलीकरांसाठी ही अभिमानाची बाब ठरली आहे अमित पाटील यांचा आनंद बोल मला मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडारत्न पुरस्कार मिळाल्याचा खूप आनंद आणि अभिमान वाटतो हा पुरस्कार माझ्या मेहनतीला आणि सातत्याला मिळालेली दाद आहे माझ्या मार्गदर्शकांचं कोचचं चे कुटुंबाचे आणि मित्रांचे आभार मानतो पॉवर लिफ्टिंग या खेळात अजून चांगली कामगिरी करून भारताला जागतिक पातळीवर गौरव मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असेल तरुणांना माझा संदेश सातत्य मेहनत आणि शिस्त या गोष्टी कोणत्याही क्षेत्रात यश मिळवून देतात नमस्कार मी अमित नागेश पाटील राहणार सांगली मी गेली पंधरा वर्ष व्यायाम करत होतो व्यायाम करताना व्यायाम करणे काम करणे ह्या गोष्टी माझ्या चालू होत्या साधारण करोना काळामध्ये गेली पाच सात वर्षापूर्वी मी लिफ्टिंग पावर लिफ्टिंग ह्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकले त्यानंतर लिफ्टिंगमध्ये पहिले मुंबईमध्ये मा माझी स्टेट लेवलची स्पर्धा झाली त्यामध्ये पहिलं मला मेडल मिळालं त्यामध्ये मी एवढा खुश झालो की मी वयाच्या मी मेडल मिळवू शकतो ह्या समाधानानंतर मी त्याच्यामध्ये व्यायाम म्हणजे स्पर्धेमध्ये उतरत राहिलो त्यामधून माझ्या दोन नॅशनल स्टेट लेवलची दहा पदक आहेत इंटरनॅशनल लेवल ए आशिया गोव्यामध्ये झाली त्यामध्ये मला दोन मेडल मिळाली मेडल गोल्ड मेडल त्यामध्ये मी एश आ, एशिया स्ट्रॉंगमॅन किताब मला मिळाला त्यामध्ये त्या ह्या त्या सर्व गोष्टीचं गा गांभीर्य लक्षात घेऊन मला मेजर ध्यानचंद्र पुलस पुरस्कार जाहीर झाला तो पुरस्कार एकोणतीस आठ पंचवीस रोजी कोल्हापूर येथे मला तो पुरस्कार सर्वांच्या समक्ष प्रदान करण्यात आला त्यामध्ये मी खूप समाधानी आणि खूप खूप खुश झालो की मी ह्या एजमध्ये हे मी करून दाखवलो